अतिशय आनंद होत आहे. मी गुंजन वरसकर, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी, देशमुख माध्यमिक विद्यालय या शाळेची विद्यार्थिनी. माझ्या यशामागे फक्त माझे कष्ट नाही, माझं फळ नाही, माझ्या सर्व शिक्षकांचं, माझ्या सर्व मॅम्स, टीचर्स सगळ्यांचं, माझ्या आईवडिलांचं, त्यांनी जे मला प्रोत्साहन दिले, मला ताकद दिली की तू करू शकते, तू सगळं करू शकते बा, त्यामुळे मी आज या ठिकाणी आहे. आणि शाळेतून द्वितीय क्रमांक पटकवलेला आहे. आमच्या सर्व शिक्षकांनी आमच्यावर अतिशय मेहनत घेतली. कुठलीही अडचण असेल, केव्हाही तुम्ही विचारा, तो अर्ध्या रात्री किंवा असो किंवा सकाळी पहाटे सुद्धा त्यांनी फोन करायला काही मनाई नाही केली. मी तर मला अडचण असताना कॉल सुद्धा केले, त्यांनी न काही म्हणता प्रेमाने अतिशय समजून सांगितले. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे मनापासून धन्यवाद देते. आणि या शाळेचे क्षण खरंच कधी विसरणार नाही आम्ही. या शाळेचे, आमच्या शिक्षकांचे मार्गदर्शन वेळोवेळी आमच्या आठवणीतील. मला अतिशय बोलण्यात अतिशय म्हणजे खूपच भीती असायची, पण माझ्या सर्व शिक्षकांनी मला प्रोत्साहन दिले. तू बोलू शकते, तू करू शकते असे सांगितले, तर मी या ठिकाणी आज बोलू शकते. नाहीतर माझ्यात अजिबात हिंमत नव्हती, धैर्य नव्हतं की मी काय करणार, मी काय बोलणार. मी कधी विचार सुद्धा नव्हता केला की मी 10व्या वर्गात द्वितीय क्रमांक शाळेतून पटकवणार. पण माझ्या शिक्षकांच्या, माझ्या आणि सर्वांच्या मेहनतीमुळे आज मी या ठिकाणी आहे. आता या शिक्षकांना, या गुरुजनांना या शाळेला सोडून जावं लागणार, पण हे शिक्षक, हे सर यांचे आठवणी, यांच्या मार्गदर्शन, कधी प्रेमाने तर कधी कठोरतेने त्यांनी मार्गदर्शन केले, ते सर्व आम्हाला आठवणीत राहणार, ते सर्व मला आठवणीत राहणार. और त्यांनी मला कसे मार्गदर्शन केले ते मला माहिती आहे. त्यांनी मला कसे, कोणती कुठे गोष्ट करायची ते सांगितले, कुठे काय बोलायचं ते शिकवले, कुठे काय करायचं ते शिकवले. ते मला प्रत्येक वेळी आठवणार. मी कुठेही भविष्यात जाणार तर ते माझ्या नेहमी लक्षात राहणार की कुठे काय करायचं. आणि मला इंग्रजीत अतिशय भेव लागायचं.
मी सरांच्या हातच्या हे पण खाल्ल्या, छड्या सुद्धा खाल्ल्या, पण एकदा मी निर्धार केला, आत्ता अजिबात मी इंग्रजीत म्हणजे छड्या खाणार नाही. आज मला सगळ्यात जास्त पर्सेंटेज म्हटलं तर इंग्रजीतच आहे.
क्या बात.
धन्यवाद.
खूप छान बोलली बेटा.
23-24 या सत्रामध्ये जी SSC बोर्डाची परीक्षा झालेली आहे, त्या SSC बोर्डाच्या परीक्षेमध्ये कल्पतरू सामाजिक बहुउद्देशीय संस्था जी आहे, त्या संस्थेद्वारे संचालित देशमुख माध्यमिक विद्यालय या शाळेच्या इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनी वेदांती वनस्कर, गुंजन वनस्कर, सॉरी, गुंजन वनस्कर हिने तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. तिला मार्चच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश प्राप्त केलेले आहे तिने. त्याकरिता आम्हा सर्वांतर्फे तिचे खूप खूप अभिनंदन.
जस्ट झालेल्या ह्या 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थिनींनी खूप उत्तुंग यश मिळवलेलं आहे. त्यात गुंजन वनस्कर, आज आम्ही तिच्या घरी आलेलो आहोत. तर हिने द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे आणि त्यामागे तिचं खूप परिश्रम मेहनतीला आले आणि तसंच आमचे शाळेतले शिक्षक वृंद तसंच शाळेचे पदाधिकारी यांचं आम्हाला सतत सहकार्य असतं आणि त्यांच्याच या सहकार्यामुळे आम्ही या म्हणजे प्रगतीला म्हणजे दिवसेंदिवस आम्ही त्या पथावर आहोत. तर मुलांचं पण अभिनंदन, शिक्षक वर्गांचं पण अभिनंदन आणि आम्हाला असंच पदाधिकाऱ्यांचं, सचिव साहेब, उपाध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब यांचं नेहमी मार्गदर्शन मिळत राहील अशी मी अपेक्षा करते आणि शाळेला दिवसेंदिवस आम्ही शिखरावर नेण्याचा प्रयत्न करू.
23-24 इयत्ता 10वीच्या शालांत परीक्षेत देशमुख माध्यमिक विद्यालयातून कुमारी गुंजन गजाननराव वनस्कर हिने द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. करिता देशमुख माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं गुंजनचं मनापासून खूप खूप अभिनंदन. या प्रसंगी तिचं सत्कार करताना संस्थेचे सन्माननीय सचिव रवी देशमुख सर, संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष दिलीप कायबांडे सर, देशमुख माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अपर्णा भिंगारे मॅडम आणि शाळेतील शिक्षकवृंद सन्माननीय Tote madam, Kame madam, Thakare sir, Devtale sir, Nagmode sir, Ghongade sir, Khole sir आणि गुंजनचे आई बाप, पालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. खरंच गुंजननी आपल्या अफलातून प्रयत्नातून या शालांत परीक्षेमध्ये अथक असं परिश्रम करून प्रावीण्य प्राप्त केले आहे. करिता शाळेच्या वतीनं तिचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि कौतुक.
2 मिनिटं.
24 या शैक्षणिक सत्रातील देशमुख माध्यमिक विद्यालयाचा गुणवंत विद्यार्थ्यांची यादीमध्ये दुसरा क्रमांक प्राप्त करणारा विद्यार्थी कल्पिक डडमल यांनी शाळेतून द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. करिता त्याचं अभिनंदन आणि कौतुक करण्यासाठी या ठिकाणी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. सन्माननीय रवी देशमुख सर, सचिव, देशमुख माध्यमिक विद्यालय, तसेच संस्थेचे उपाध्यक्ष दिलीप काळबांडे सर आणि कल्पिकचे आईवडील सुद्धा या ठिकाणी आहे. शाळेत देशमुख माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अपर्णा भिंगाणे मॅडम आणि सर्व शिक्षकवृंद, Thackeray sir, Nagmode sir, Ghongade sir, Bobde sir, Khole sir, Nandana sir आणि कल्पिकचा संपूर्ण परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. खरंच याने अथक परिश्रम करून या शालांत परीक्षेमध्ये प्रावीण्य प्राप्त केलं करिता देशमुख माध्यमिक विद्यालयाच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने त्याचं मनपूर्वक खूप खूप कौतुक आणि अभिनंदन करीत आहे.
बरोबर, पेढे बरोबर.
संजय डडमल. मला इयत्ता दहावीमध्ये 85.80% मिळाले आहे. ते माझ्या शाळेच्या मुख्याध्यापक आणि माझे आईवडील, मला यांनी खूप साथ दिला. म्हणजे दहावी मला इतके टक्के कसे मिळाले हेच मला माहीत नव्हतं. जेव्हा रिझल्ट आला तेव्हा नाही का, म्हणजे खरंच मला अश्रू आले होते की मला इतके पर्सेंटेज मला ठाकरे सर आणि भिंगारे मॅडम यांच्याचमुळे मिळाले आहे. आता मी पुढे समर पॉलिटेक्निकला ॲडमिशन करणार आहे, नंतर तिथून सेकंड इयरला ॲडमिशन करून बीटेक करणार आहे.